घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
माझं नाव डॉक्टर रोहन कुलकर्णी. मी संस्कृत सेवा फाउंडेशनचा संस्थापक आहे आणि हा जो अभ्यासक्रम आहे भाषा अभ्यास नावाचा, तो अभ्यंकर शास्त्री पाठशाळा म्हणजे वासुदेव शास्त्री अभ्यंकर, महामहोपाध्याय वासुदेव शास्त्री अभ्यंकर संस्कृत पाठशाळा ही सर्वात जुनी पाठशाळा आहे, 1885 सालची. ही पाठशाळा आणि संस्कृत सेवा फाउंडेशन या दोघांनी मिळून हा अभ्यासक्रम सुरू केला आहे. या अभ्यासक्रमामध्ये 13 वर्षाच्या पुढे विद्यार्थी येऊ शकतात. ज्यांना मराठी येतं, इंग्लिश येतं वाचता, त्यांच्यासाठी पुस्तक आहे आणि यामध्ये संवाद मात्र इंग्लिश, मराठी, संस्कृत, हिंदीमधून होऊ शकतो. तर या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य असं की ज्याला ज्ञान संस्कृत व्यवस्थित शिकायचं आहे, संस्कृत यावं असं वाटतं, त्याच्यासाठी हा अभ्यासक्रम आहे. आणि आम्ही पद्धतशीर म्हणजे पारंपरिक पद्धत जी आहे त्यामध्ये ग्रहण, चिंतन, धारण आणि अनुवाद, तर ह्या पद्धतीने हा पुढे जातो, जेणेकरून त्याला जे काय शिकतो तो त्या 100% ज्ञान मिळतं आणि त्याचा त्याला उपयोग करता येईल. हां, त्याविषयी तुम्हाला त्यामध्ये माझा नंबर सांगतो मी, 9403984653. यातून व्हॉट्सअप मेसेज करायचा. आम्ही आमचा गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म पाठवतो, त्याची त्यावर नोंदणी करायची. आणि आमची वेबसाईट आहे संस्कृत सेवा फाउंडेशन, sanskrutseva.org, त्यावर सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही ती माहिती करून ते बघू शकता, म्हणजे सगळी माहिती त्या माहिती दिलेली आहे. आणि याच्या वैशिष्ट्य अजून असं की 9%च्या पुढे ज्याला गुण मिळतील त्याला आम्ही ताम्रपत्र देणार आहोत, म्हणजे सन्मान. आणि त्याला पहिल्या स्तराला भाषांकुरविद अशी उपाधी मिळेल, दुसऱ्या स्तरामध्ये भाषा कलिकाविद आणि भाषा कुसुमविद, आणि त्याला काही आर्थिक पारितोषिक पण दिलं जाईल, जेणेकरून त्याला एक प्रोत्साहन, म्हणजे ज्यांचं 25च्या आत वय आहे त्यांना विशेष आर्थिक पारितोषिक दिलं जाईल, या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून. आणि मुळात तेच हा अभ्यासक्रम असा ठेवला आहे की जेणेकरून खरोखर त्याला ज्ञान मिळावं, यात पदवीला फोकस नाही.
ऑफलाईन असणार का?
ऑनलाईन तुम्ही कोणालाही शिकता येईल. आता आमच्या अभ्यासक्रमामध्ये ब्राझीलमधला विद्यार्थी शिकतो.
तो कशा प्रकारे अवेलेबल असणार आहे ऑनलाईन?
ऑनलाईन गुगल मीटवर असेल अवेलेबल. गुगल मीटवर सगळ्या आम्ही वर्ग केलेले असे वर्ग, त्या वर्गामध्ये त्या विद्यार्थ्यांनी यायचं. आधी कसं आहे की पहिल्या स्तरामध्ये मी ग्रंथ दिला आहे भाषांकुर, मला दाखवतो मी. भाषांकुर नावाचा ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या जवळपास पहिली आवृत्ती संपत आली याची, आणि याच्या 900 प्रती ह्या 20 राज्यांमध्ये आणि 9 देशांमध्ये गेलेल्या आहेत. आणि हा ग्रंथ दोन्ही भाषांमधून आहे, मराठी आणि इंग्लिश. तर हा ग्रंथ यामध्ये एकूण 64 धडे आहेत. त्याच्यामध्ये दर आठवड्याला एक ठराविक 2-3 धडे अभ्यास दिला जातो, ते वाचायचे, तिचा ग्रहण करायचं, ते 7 दिवसांमध्ये चिंतन करायचं. आणि मग मी त्यांना दर आठवड्याला 2 तास मार्गदर्शन करतो, काही शंका असेल, काही तिथे प्रश्न असतील, आणि मग त्यांना त्याची परीक्षा पण होते. त्यांचं परीक्षण दर आठवड्याला होतं, म्हणजे लगेच कळतं की त्याला येतंय की येत नाहीये. आता काय होतं, आता अभ्यासक्रमामध्ये 6 महिन्यांनी 6 वर्षांनी कळतं त्या विद्यार्थ्याला, ते पण कळत पण नाही, गुण मिळतात त्यावर होतं. आता असं नाहीये, त्याला आता लगेच कळतं. चालेल.